सकाळची सुरुवात ही देवाच्या गाण्यांनी सुरू होते. मी टी व्हीवरती देवाचे गाणे लावलेले होते. त्यानंतर आवरलं थोडंफार. आणि बघा ही माऊ, अजूनही आमची झोप झालेली नाही. माऊ उठ. त्यानंतर बाहेर गेली तर बाहेर आमचा मॅक्सू बसलेला. तो सर्वात पहिले उठतो. आजचं वातावरण जरा पावसाचंच होतं आणि दिवसभर पाऊस चालू होता, त्यामुळे बाहेरचं कुठलंही काम आज झालेलं नाही. त्यानंतर देवपूजा झाली. त्यानंतर आम्ही जेवण केलं. जेवणासोबत तारक मेहता तर पाहिजेच बघायला. त्यानंतर आता रात्रीचा स्वयंपाक केला. दुपारी जरा आराम केला. व्हिडिओ नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.